हे कॅरेक्टर मी आत्ता जितक्या भूमिका केल्या आहेत त्याच्यापेक्षा फारच वेगळं आहे, खूप वेगळं आहे. म्हणजे लुक्सच्या बाबतीत आहे, कॅरेक्टरायझेशन फार वेगळं आहे. कुठलीही भूमिका घेऊन येताना प्रेक्षकांचं प्रेम हवंच असतं, कारण त्यांच्या प्रेमाशिवाय, त्यांच्या प्रतिसादाशिवाय कुठलीही भूमिका पूर्ण होत नाही. आमच्या प्रोफेशनल डिसिजन्सच्या बाबतीत आम्ही एकमेकांच्या मध्ये कधीच पडत नाही किंवा येत नाही. कुठेतरी इतक्या वर्षांपूर्वी मी केलं होतं आणि आता पुन्हा मी रिजॉईन होतीये असंच फिलिंग आलं मला.
नमस्कार मित्रांनो, मी अंकिता शिंदे, इट्स मज्जामध्ये तुमचं स्वागत. बरं, आज मी आली आहे तुम्हा सगळ्यांच्या लाडक्या मालिकेच्या सेटवर, म्हणजेच satvya mulichi saatvi mulgi या मालिकेच्या सेटवर आणि माझ्यासोबत आहे जिची सध्या सर्वत्र चर्चा सुरू आहे ती अभिनेत्री suruchi adarkar. सुरुची, कशी आहेस?
खूप छान, खूप मस्त. नवीन वर्ष लागलंय त्यामुळे खूप उत्साहात अशी आहे मी.
सुरुची, सगळ्यात आधी तुझं अभिनंदन. प्रेक्षकांकडून तुझ्यावर खूप सारा शुभेच्छांचा वर्षाव होतोय.
Thank you.
Zee मराठीवरती खूप वर्षांनंतर तुझं कमबॅक होतंय. का रे दुरावानंतर ही पहिलीच मालिका आहे, तर काय सांगशील त्याबद्दल?
हो, का रे दुरावानंतर झीवरची ही पहिली भूमिका आहे. मी परत येतीये हे सांगायलाच मुळात मला फार आनंद होतोय आणि आज ते कुठेतरी आऊट झालं आहे सोशल मीडियावर, त्यामुळे भरभरून लोकांचं प्रेम येत आहे, त्याच्यावरून मला मेसेजेस येत आहेत, DMs येत आहेत, तर त्यामुळे मला खूप आनंद होतोय. एकतर सगळंच जुळून आलं आहे, झी मराठी आहेच म्हणजे प्रश्नच नाही, आणि आयरिस प्रोडक्शन असं दोन्ही एकत्र जुळून आलं आहे, त्यामुळे मला खूप छान वाटतंय आणि I am really feeling blessed and I have the feeling of gratitude, जे मी नेहमीच म्हणते. एकतर झी मराठीवर का रे दुरावासारखी मालिका केल्यानंतर ह्या कॅरेक्टरसाठी पुन्हा कमबॅक होणं हे म्हणजे मला मला स्वतःला सरियल फिलिंग <laughs> वाटतंय फार, कारण हे कॅरेक्टर मी आत्ता जितक्या भूमिका केल्या आहेत त्याच्यापेक्षा फारच वेगळं आहे, खूप वेगळं आहे. म्हणजे लुक्सच्या बाबतीत आहे, कॅरेक्टरायझेशन फार वेगळं आहे, त्यामुळे गंमत वाटते कुठेतरी मी पण एक्सप्लोअर करते आहे आणि धाकधूक आहेच मनात, जशी नेहमी असते नवीन मालिका घेऊन येताना किंवा नवीन कॅरेक्टर घेऊन येताना. सो येस, ती ह्यावेळेला सुद्धा आहे.
तू म्हणालीस की आत्तापर्यंत तुझ्या भूमिका साकारल्या त्यापेक्षा ही भूमिका फार वेगळी आहे आणि ती खरंच खूप वेगळी आहे. लुकपासून तर सगळंच खूप वेगळं आहे. त्यामुळे जेव्हा तुला अप्रोच करण्यात आलं, विचारणा झाली, तेव्हा दडपण होतं किंवा चॅलेंजिंग वाटलं?
मी खरं सांगू का, फार प्रेमाने मला विचारलं गेलं. मला आयरिसमधून फोन आला होता, मनीष सर आहेत, मनीष दळवी त्यांचा, आणि त्यांनी मला विचारलं की लग्न झालं आहे, तुला कसं म्हणजे तुला आता काम करू शकतेस का इमिडिएटली, तर असं असं कॅरेक्टर आहे, केमिओ आहे आणि फार इंटरेस्टिंग आहे. सो मी अगदी खरं सांगायचं तर मी अजिबात विचार न करता मी हो म्हणाले की हो मला करायचं आहे, कारण मी म्हणाले तसं झी मराठी आणि आयरिस प्रोडक्शन हे दोन्ही माझे फार लाडके आणि प्रिय आहेत, त्यामुळे मला काहीच म्हणजे मला विचार करायची इच्छा पण नाही झाली. So I was like yes, I am gonna do it.
मालिकाही फार छान आहे आणि को ॲक्टर्सही खूप चांगले आहेत.
Yes.
Aishwarya ताई आहे किंवा तितिक्षा, अजिंक्य सगळेच खूप चांगले, त्यामुळे यांच्यासोबत काम करण्यासाठी किती उत्सुकता आहे?
खूप जास्त आहे. मला पहिला माझा एक्सपिरियन्स आठवतोय, मी लुक टेस्टसाठी जेव्हा आले सेटवर तेव्हा इतक्या प्रेमाने सगळ्यांनी ग्रीट केलं, सगळे येऊन भेटले, welcome केलं, तर मला इतकं इतकं प्रेम मिळालं लिटरली. आणि कुठेतरी ना नवीन सेट जॉईन करत असतानाच थोडंसं दडपण असतं, कारण तो एखादा शो जर सेट असेल तर कुठेतरी अशी धाकधूक असते की आपण आत्ता नवीन जातोय किंवा आपण आत्ता जॉईन होतोय. त्यांचा बस्थान आपण म्हणतो बसलेलं असतं व्यवस्थित, सगळं छान चालू असतं. पण मी पहिल्यांदा जेव्हा आले तेव्हा मला कुठेही असं वाटलं नाही आणि मी खूप सिरियसली म्हणजे खूप मनापासून सांगते, आल्यावर खूप प्रेमाने त्यांनी सगळ्यांनी welcome केलं. So I was very happy. चॅनलकडून छान welcome झालं. सो मला असं झालं की ओके, I think कुठेतरी इतक्या वर्षांपूर्वी मी केलं होतं आणि आता पुन्हा मी रिजॉईन होतीये असंच फिलिंग आलं मला. सो माहेरपणाला आल्यानंतर जे फिलिंग येतं ते आलं.
किती छान. पण आता सोशल मीडियावरही रिव्हील झाले, त्यामुळे तुझ्या फॅन्सचे किंवा का रे दुरावा मालिकेचे फॅन्सचे काही डीएम्स वगैरे आले का?
येस, ऑफकोर्स, मी तेच बघत होते. बऱ्याच लोकांचे आले आणि मला नेहमीच असं वाटतं की कुठलीही भूमिका घेऊन येताना प्रेक्षकांचं प्रेम हवंच असतं, कारण त्यांच्या प्रेमाशिवाय, त्यांच्या प्रतिसादाशिवाय कुठलीही भूमिका पूर्ण होत नाही. मनात हीच धाकधूक होती खरी की मी आजपर्यंत न केलेली गोष्ट, न केलेलं कॅरेक्टर मी पहिल्यांदा करते, कारण मी हे असं कुठल्याही पद्धतीचं आजपर्यंत कधीच केलेलं नाही आहे कॅरेक्टर. पण मनात कुठेतरी हेही माहीत होतं की मायबाप प्रेक्षक आहेत, कुठेही थोडीशी जरी चूक झाली तरी ते पाठीशी घालून घेतील, सगळी चूकभूल माफ करतील, कारण आजपर्यंत माझ्या प्रत्येक भूमिकेवर त्यांनी भरभरून प्रेम केलं आहे, भरभरून आशीर्वाद दिला आहे. सो यावेळेला सुद्धा ते पाठीशी असेच उभे राहतील हे मला कुठेतरी माहीत आहे आणि कायमचं माहिती आहे म्हणजे. त्यामुळे धाकधूक असली तरीसुद्धा ती खात्री आहे.
सुरुची, प्रेक्षकांचं प्रेम तर आहेच, पण लग्नानंतर ही पहिलीच मालिका आणि तीही इतकं वेगळं चॅलेंजिंग कॅरेक्टर, त्यामुळे तू जेव्हा पियुषला ऑब्व्हियसली सांगितलं असेल तेव्हा ते डिस्कशन कसं होतं आणि त्याची रिएक्शन काय होती?
मी अगदी खरं सांगायचं तर आमच्या प्रोफेशनल डिसिजन्सच्या बाबतीत आम्ही एकमेकांच्या मध्ये कधीच पडत नाही किंवा येत नाही. पण हो, ऑफकोर्स हे डिस्कशन फारच इंटरेस्टिंग होतं, कारण त्याला सांगितल्यानंतर he was also very excited, कारण त्याचंही तेच म्हणणं झालं की आजपर्यंत तू असं कुठलंच कॅरेक्टर केलेलं नाही आहे, सो तुलाही खूप मजा येईल हे करताना. आणि असं म्हणजे हे कॅरेक्टर घेऊन आल्यानंतर त्यालाही ते बघताना मजा येईल. So he was very excited.
Thank you so much. तुझ्याशी गप्पा मारून खूप छान वाटलं. प्रेक्षक जितके उत्सुक आहेत तितकेच आम्ही सुद्धा आहोत.
Thank you.
पण जाता जाता प्रेक्षकांना काय सांगशील?
मी प्रेक्षकांना एवढंच सांगेन की नेहमी तुम्ही जितकं मला भरभरून प्रेम दिलं आहे, माझ्या प्रत्येक मालिकेवर, माझ्या प्रत्येक कॅरेक्टरवर प्रेम केलं आहे, माझ्यावर प्रेम केलं आहे, तसंच यावेळेला सुद्धा पाठीशी उभे राहा, भरभरून आशीर्वाद द्या आणि प्लीज ही मालिका नक्की बघा. I am sure तुम्ही म्हणजे जितकी लोकं तुम्ही बघत असाल ती तुम्ही तो ऑडियन्स आहातच, पण जी लोकं बघत नसतील त्यांच्यासाठी सुद्धा मी हेच सांगेन की प्लीज ही मालिका बघा आणि प्लीज मला कळवा तुम्हाला कसं वाटतंय माझं कॅरेक्टर, माझं काम, नक्की सांगा.
Thank you so much आणि all the very best.
Thank you so much.
Thank you.
Marathi चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.